चला तर मग या विषयाचा सखोल आढावा घेऊया. आज आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या सगळ्यांच्या परिचयाची आहे. खरं तर अनेकांसाठी शाळेतली ती एक डोकेदुखी होती. ती गोष्ट म्हणजे निबंध. हो, निबंध. आपल्याकडे ओडिसीस नावाच्या एका यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओचे काही अंश आहेत, ज्यात निबंधाला खोलवर शिकण्याचे अंतिम साधन असं म्हटलं आहे. हे ऐकून मला शाळेतले ते दिवस आठवले, जेव्हा माझी आई किंवा दिवाळी यावर निबंध लिहिताना खरंच नाकेनऊ यायचे. त्यामुळे आज आपण हे समजून घेणार आहोत की निबंध लिहिणं हे फक्त एक कंटाळवाणं शालेय काम नाही, तर ते विचारवंत आणि शास्त्रज्ञांसाठी जगाला बदलवणारं एक शक्तिशाली साधन कसं बनलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्याचा वापर आपल्या ज्ञानात भर घालण्यासाठी कसा करू शकतो.
आणि गंमत म्हणजे ही केवळ पोकळ विधानं नाहीत. जॉर्ज ऑरवेल, आयझॅक न्यूटन यांच्यासारख्या लोकांनी निबंधाचा वापर अशा कल्पना मांडण्यासाठी केला ज्यांनी राजकारण, तत्वज्ञान आणि विश्वाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकला. एका साध्या निबंधात एवढी ताकद असू शकते?
चला मग या ताकदीच्या मुळाशी जाऊया. essay हा शब्द हा आला कुठून? कारण म्हणतात ना, नावामध्येच सगळं काही दडलेलं असतं.
अगदी बरोबर. essay हा शब्द मूळ फ्रेंच शब्द एसेयर म्हणजे एसेये यावरून आला आहे, ज्याचा अर्थ आहे प्रयत्न करणे किंवा अटेम्प्ट. आणि ही एक छोटीशी गोष्ट असली तरी ती खूप महत्वाची आहे, कारण निबंधामागची खरी गंमत इथेच आहे.
म्हणजे निबंध म्हणजे काहीतरी परिपूर्ण अंतिम सत्य सादर करणे नव्हे, तर तो केवळ एक प्रयत्न आहे, विचारांना शब्दरूप देण्याचा एक प्रयत्न. वा, या विचारानेच खांद्यावरचं अर्ध्याहून अधिक ओझं कमी होतं. याची सुरुवात कशी झाली?
याची सुरुवात 16व्या शतकात फ्रेंच तत्वज्ञ मिशेल डी मॉन्टीन यांनी केली. त्यांनी मानवी स्वभावाच्या प्रत्येक लहान सहान पैलूवर, म्हणजे असं की आळस, भीती, मैत्री, क्रूरता यावर निबंध लिहिले. ते स्वतःच्या विचारांचा शोध घेत होते. त्यानंतर फ्रान्सिस बेकन यांनी ही पद्धत इंग्लंडमध्ये लोकप्रिय केली आणि तिथून ती संपूर्ण युरोपमध्ये पसरली.
आणि हा प्रवास पुढे अमेरिकेपर्यंत पोहोचला. मला वाटतं थॉमस पेनचे कॉमन सेन्स हे निबंधच होते ज्यांनी अमेरिकन क्रांतीची मशाल पेटवली. म्हणजे एका लेखणीत किती ताकद असू शकते.
अगदी बरोबर. आणि फक्त राजकारणच नाही, तर तत्वज्ञान, समाजकारण अशा अनेक क्षेत्रात निबंधाने क्रांती घडवली. Ralph Waldo Emerson, Friedrich Nietzsche ही यादी खूप मोठी आहे. आणि आजच्या काळात तर याचं स्वरूप आणखी बदललंय. आता व्हिडिओच्या रूपातही निबंध सादर केले जातात. स्रोतामध्ये एक मजेशीर उदाहरण आहे, गारफिल्ड या कार्टूनचे सायकोलॉजिकल हॉररवर बनवलेला एक तासाचा व्हिडिओ निबंध.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर निबंधाची कोणतीही एक ठरलेली व्याख्या नाही. तो विचारांना मांडण्याचा एक लवचिक प्रकार आहे. पण मग माझ्या मनात एक प्रश्न घोळतोय. आपण म्हणतोय की लिहिण्याने विचार स्पष्ट होतात, आपण शिकतो, पण हे नक्की घडतं कसं? यामागे काही शास्त्रीय कारण आहे का?
खूप चांगला प्रश्न आहे. याचं उत्तर पुन्हा त्याच प्रयत्न करणे या शब्दात आहे.
बघा, आपल्या डोक्यातले विचार म्हणजे एखाद्या भांड्यात ठेवलेल्या कच्च्या भाजीसारखे असतात. सगळं विखुरलेलं, अस्ताव्यस्त. कांदा, टोमॅटो, बटाटा सगळं एकत्र पडलेलं असतं. निबंध लिहिणे म्हणजे त्या भाजीला नीट चिरून परतून एक चविष्ट पदार्थ बनवण्यासारखं आहे.
वा, हे उदाहरण आवडलं. म्हणजे त्या प्रक्रियेतच आपल्याला कळतं की आपल्याकडे काय आहे आणि काय नाही.
अगदी. जेव्हा आपण ते विखुरलेले विचार कागदावर उतरवतो, तेव्हा तीन महत्वाच्या गोष्टी घडतात. पहिली गोष्ट, ते विचार खरे आणि स्पष्ट होतात. डोक्यात असताना ते धूसर असतात, पण कागदावर आल्यावर त्यांना एक आकार मिळतो. जसं की एखाद्या चित्राला नीट समजून घेण्यासाठी आपल्याला दोन पावलं मागे जाऊन ते पाहावं लागतं, तसंच आपल्या विचारांना कागदावर पाहिल्यावर आपण त्यांना अधिक वस्तुनिष्ठपणे पारखू शकतो.
हे खरंय. इथेच खरी गंमत आहे. कागदावर उतरवल्यामुळे आपण आपल्याच विचारांवर टीका करू शकतो, त्यांना तपासून पाहू शकतो. अरे, हा विचार तर किती बालिश आहे किंवा इथे माझा तर्क चुकलाय, हे आपल्याला स्पष्ट दिसू लागतं.
बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे लिहिताना आपल्याला त्या विखुरलेल्या विचारांना एका तर्कशुद्ध आणि सरळ क्रमाने मांडावं लागतं. विचारांची साखळी तयार करावी लागते. ही एक खूप अवघड प्रक्रिया आहे आणि बुद्धिमत्तेची खरी कसोटी इथेच लागते. आपल्या मेंदूला असं सरळ रेषेत विचार करायला भाग पाडणं हेच खरं शिकणं आहे.
आणि तिसरी गोष्ट, जी मला सगळ्यात महत्त्वाची वाटते, ती म्हणजे आपल्याला स्वतःच्या शब्दांत लिहावं लागतं.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा पकडला आहे. यालाच फाईनमॅन टेक्निक म्हणतात. नोबेल पुरस्कार विजेती भौतिकशास्त्रज्ञ रिचर्ड फाईनमन म्हणायचे की कोणतीही गुंतागुंतीची गोष्ट जोपर्यंत तुम्ही एका लहान मुलाला सोप्या भाषेत समजावून सांगू शकत नाही, तोपर्यंत ती तुम्हाला स्वतःलाच समजलेली नाही. लिहिताना आपण स्वतःच ते लहान मुलं असतो आणि आपला गोंधळलेला मेंदू तो शिक्षक. त्यामुळे लिहिण्याची प्रक्रिया आपल्याला आरसा दाखवते की आपण कुठे कमी पडतोय.
पण अनेकांना, अगदी मलाही, ही भीती वाटते की आपलं लिखाण परिपूर्ण नसेल तर, आपण काहीतरी मूर्खपणाचं लिहिलं तर, आपण स्वतःच्याच मूर्खपणाला कागदावर उतरवत आहोत असं वाटू शकतं.
ज्यात चुका होणारच. स्रोतामध्ये जपानचे महान योद्धा मियामोटो मुसाशी यांचे एक वाक्य दिलं आहे, "To transcend retardation, you must first embrace it." म्हणजेच मूर्खपणाच्या पलीकडे जाण्यासाठी आधी त्याला स्वीकारावं लागेल. आपल्याला हे मान्य करावं लागेल की सुरुवातीला आपले विचार अपरिपक्व असतील.
पण मग इतकी मेहनत वाया नाही जाणार? काहीतरी ठोस परिणाम हाती लागावा असं वाटणं स्वाभाविक नाही का? समजा मी काहीतरी लिहिलं आणि ते मलाच नंतर मूर्खपणाचं वाटलं तर काय उपयोग?
नाही, मेहनत अजिबात वाया जात नाही. कारण खरा उद्देश उत्पादन म्हणजे प्रॉडक्ट नाही, तर प्रक्रिया म्हणजे प्रोसेस आहे. स्रोतामध्ये तर असेही म्हटले आहे की तुम्ही निबंध लिहिल्यानंतर तो जाळून टाकला तरी चालेल.
काय सांगताय?
हो, कारण खरा उद्देश म्हणजे शिकणे, तो लिहिण्याच्या प्रक्रियेतच पूर्ण झालेला असतो. विचारांशी झुंज देण्यातच खरं शिक्षण आहे.
हे सगळं ऐकून खरंच निबंध लिहिण्याची भीती कमी होऊन उत्सुकता वाढतीये.
पण मग प्रत्यक्ष सुरुवात करताना पहिला प्रश्न येतोच, कागद पेन घेऊ की लॅपटॉप उघडू? सुरुवात कशी करावी याबद्दल स्रोतामध्ये काही व्यावहारिक सूचना आहेत का?
हो, नक्कीच आहेत. स्रोतामध्ये तीन महत्त्वाच्या मुद्द्यांवर भर दिला आहे: माध्यम, शैली आणि विषय. पहिला मुद्दा आहे माध्यम. इथे दोन मुख्य पर्याय आहेत, पेन आणि कागद किंवा डिजिटल.
मला आठवतंय, परीक्षेच्या वेळी मी नोट्स हाताने लिहून काढायचो, तेव्हा ते जास्त लक्षात राहायचं. स्क्रीनवर वाचलेलं पटकन विसरून जायचो. यामागे तेच कारण असावं.
अगदी तेच. पेन आणि कागद हे माध्यम जास्त नैसर्गिक वाटतं. संशोधनानुसार हाताने लिहिताना आपल्या मेंदूचे अधिक भाग सक्रिय होतात, ज्यामुळे गोष्टी जास्त लक्षात राहतात. हाताने लिहिताना गती कमी असते, मेहनत जास्त लागते आणि त्यामुळे आपला सहभाग वाढतो. तर दुसरीकडे डिजिटल माध्यमाचे दोन मोठे फायदे आहेत. ते अमर्याद आहे आणि संघटित आहे. तुम्ही कितीही लिहू शकता, ते कुठेही सोबत नेऊ शकता आणि सर्च करून कोणतीही माहिती क्षणात शोधू शकता.
तर मग निवडायचं काय?
यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कोणतेही एक माध्यम निवडा आणि त्याला चिकटून राहा. सतत माध्यम बदलणे हे काम टाळण्याचा एक प्रकार असू शकतो. आज वर्ड डॉक्युमेंट, उद्या नोटपॅड, परवा नवीन ॲप, यातच वेळ निघून जातो.
हा मुद्दा पटला. आता दुसरा मुद्दा, शैली. यात नक्की काय काय प्रकार येतात?
यात बरेच प्रकार आहेत आणि ते तुमच्या लिहिण्याच्या उद्दिष्टावर अवलंबून आहेत. स्रोतामध्ये चार प्रमुख शैली सांगितल्या आहेत आणि त्या समजून घेण्यासाठी आपण एकच विषय घेऊया, कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा AI. पहिली शैली आहे स्पष्टीकरणात्मक, एक्सपोजिटरी. यात तुम्ही AI म्हणजे काय, त्याचे प्रकार कोणते, ते कसे काम करते अशी फक्त वस्तुनिष्ठ माहिती द्याल. विकिपीडिया लेख जसा असतो तसा. यात तुमचं स्वतःचं मत नसतं.
ठीक आहे, म्हणजे फक्त फॅक्ट्स. दुसरी कोणती?
दुसरी आहे युक्तिवादात्मक, आर्ग्युमेंटेटिव्ह. यात तुम्ही एक बाजू घेता. उदाहरणार्थ, AI हे मानवजातीसाठी एक वरदान आहे किंवा AI हे मानवजातीसाठी एक धोका आहे. यावर तुम्ही तर्काच्या आधारावर युक्तिवाद कराल. तिसरी आहे विश्लेषणात्मक, ॲनालिटिकल. यात तुम्ही एखाद्या गोष्टीचं विश्लेषण करता, जसं की हर या सिनेमात AI आणि मानवी नातेसंबंध कसे दाखवले आहेत यावर तुम्ही लिहिता. आणि चौथी आहे वैयक्तिक किंवा चिंतनात्मक, रिफ्लेक्टिव्ह ऑर पर्सनल. यात तुम्ही स्वतःचे अनुभव, आठवणी आणि विचार मांडता. उदाहरणार्थ, एक कलाकार म्हणून AI माझ्या कामावर कसा परिणाम करत आहे यावर तुम्ही लिहू शकता. सुरुवातीला साध्या स्पष्टीकरणात्मक शैलीने सुरुवात करणे चांगले. हळूहळू तुम्हाला तुमची स्वतःची शैली सापडेल.
हे खूपच स्पष्ट झालं. एकाच उदाहरणामुळे चारही शैलींमधला फरक लक्षात आला.
आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, विषय. कशाबद्दल लिहायचं? इथेच तर गाडी आलते.
यासाठी स्रोतामध्ये तीन सोप्या टिप्स दिल्या आहेत. पहिली, अशा विषयावर लिहा ज्यात तुम्हाला मनापासून आवड किंवा उत्सुकता आहे. तुमची आवड तुमच्या लिखाणात आपोआप उतरते आणि लिहिण्याचा कंटाळा येत नाही.
बरोबर.
दुसरी टीप आहे, एका निबंधात एकाच मुद्द्यावर लक्ष केंद्रित करा. हे तर आपण नेहमीच ऐकतो, पण स्रोतामध्ये याचं कारण वेगळ्याच दृष्टिकोनातून दिलंय. त्यांचं म्हणणं आहे की मानवी मेंदू एका वेळी एकाच मोठ्या कल्पनेशी प्रामाणिकपणे झुंज देऊ शकतो. एकापेक्षा जास्त कल्पना घुसडल्या की तो केवळ पृष्ठभागावर विचार करतो, खोलवर जातच नाही. त्यामुळे तुमचा निबंध वरवरचा वाटतो.
आणि तिसरी टीप तर अगदीच अनपेक्षित आहे. प्रस्तावना आणि समारोप लिहिण्यात वेळ घालू नका. शाळेत तर आपल्याला यावरच सगळ्यात जास्त भर द्यायला सांगायचे.
अगदी. पण इथे उद्देश गुण मिळवणे नाही, तर विचार करणे आहे. प्रस्तावना आणि समारोप हे सादरीकरणाचे म्हणजे प्रेझेंटेशनचे भाग आहेत, विचार प्रक्रियेचे नाहीत. स्रोतानुसार यामुळे लेखक मूळ मुद्द्यावर येण्याआधीच अडकून बसतो. सुरुवात कशी करू या विचारातच अर्धा तास निघून जातो.
हो, होतं असं.
त्याऐवजी थेट विचारांच्या वादळात उतरा. कागदावर ते मांडा आणि एकदा का विचारांना आकार मिळाला की मग गरज वाटल्यास सादरीकरणासाठी प्रस्तावना आणि समारोप लिहा.
तर मग आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की निबंध म्हणजे परीक्षेचा पेपर नव्हे, तर विचार करण्याचे, शिकण्याचे एक साधन आहे. तो एक प्रयत्न आहे स्वतःलाच काहीतरी समजावून सांगण्याचा.
अगदी बरोबर. अंतिम उत्पादनापेक्षा प्रक्रियाच जास्त मोलाची आहे. कागदावर स्वतःच्या विचारांशी झुंज देण्यातच खरे शिकणे दडलेले आहे. तो एक प्रकारचा बौद्धिक व्यायाम आहे.
या विचाराने निबंधाकडे पाहण्याचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलतो. ते एक बंधन न वाटता सरावाची, स्वतःलाच आव्हान देण्याची एक संधी वाटते.
नक्कीच, ती एक संधीच आहे.
आजच्या चर्चेतून एक विचार मनात येतो. स्रोतामध्ये लिहिण्याला वैयक्तिक समज आणि शिकण्याचे एक खाजगी साधन म्हटले आहे. पण जेव्हा ही खाजगी प्रयत्न करण्याची प्रक्रिया ब्लॉग किंवा व्हिडिओच्या माध्यमातून सार्वजनिक होते, तेव्हा काय होते? प्रेक्षकांची उपस्थिती शिकण्याच्या त्या प्रयत्नाचे स्वरूप कसे बदलते? यामुळे विचार अधिक स्पष्ट होतात की लेखकाला पुन्हा एकदा परिपूर्णतेच्या दबावाखाली आणले जाते? यावर विचार करायला नक्कीच आवडेल.